नमस्कार, Dapolikinaraमध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. आज आपण बनवतोय कोळंबी मसाला, चमचमीत असा कोळंबी मसाला. त्यासाठी आपण हे बघा बाउलभर कोळंबी घेतलेली आहे. असे बारीक कांदे चिरून घेतलेत, मोठे चार कांदे चिरून घेतलेले आहेत आपण. आणि टोमॅटो घेतला एक मोठा चिरून, कढीपत्त्याची पानं आहेत चार पाच, मिरची घेतली आहे दोन अशी तोडून, कोकम आहेत तीन चार, आणि इथे घरचा मसाला आहे दोन चमचे, अर्धा चमचा हळद आहे, अर्धा चमचा गरम मसाला आहे आणि ही छोटा एक लहान चमचा आलं लसूण पेस्ट आहे. आता आपण बनवायला सुरुवात करूया. गॅस चालू करूया. घेऊया, मध्ये चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला परतून घेऊया. कढीपत्त्याची पानं घालूया, हिरवी मिरचीचे तुकडे आहेत ते घालूया. कांदा चांगला तेलात परतून घ्यायचा. झाकण ठेवायचं कांदा मऊ होण्यासाठी. कांदा हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. परतून होतोय, गुलाबी रंगावर येईपर्यंत परतायचा आहे. तोपर्यंत तुम्ही Dapolikinara या आपल्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओज शेअर करा, तुम्हाला आवडत असतील तर चांगले कमेंट द्या, लाईक करा. कांदा ना गुलाबी रंगावर परतत आलाय, अजून थोडा वेळ लागेल, परतत राहायचं आणि नंतर मग त्यात आपण मसाले घालूया. कांदा छान गुलाबी रंगावर असा परतून झालाय. आता त्यामध्ये आता त्या आलं लसणाची पेस्ट आहे ती घालायची. आलं लसूणची पेस्ट चांगली परतून घ्यायची. खूप छान सुगंध येतोय. परतून झालंय आलं लसूणची पेस्ट. आता ह्याच्यामध्ये हा एक मोठा टोमॅटो आहे तो घालूया, तो चांगला परतून घेऊया.
टोमॅटो पण चांगला परतून घ्यायचा. बघा, त्या मसाले घालूया. आता हे मसाले चांगले परतायचे. गॅसची फ्लेम आपली कमीच आहे. कोकम या परतून घ्यायचं. मसाला ना चांगला परतून झालाय. थोडं दोन मिनिटं असं झाकण ठेवून देऊया. मसाला तयार आहे. खूप छान एकजीव झालाय. मस्त परतून अगदी खूपच छान दिसते बघा, रंग पण छान आहे आणि तो मसाला अगदी एकजीव झालाय. कोळंबी आपण सोलून घेतली बघ, आणि यामध्ये ना असा काळा धागा असतो तो सुद्धा आपण काढलाय, काढून घ्यायचा आणि स्वच्छ धुवून मग ती घेतली आहे. ती आता या मसाल्यात घालूया. कोथिंबीर घालायची भरपूर, मीठ घालायचं, मीठ आपल्या चवीनुसार घालायचं. मसाल्यामध्ये कोळंबी परतून घ्यायची. बघा, छान अशी मसाला आणि कोळंबी एकजीव झालेली आहे. आता यावर ना आपण झाकण ठेवूया आणि कोळंबी शिजू देऊया. कोळंबी शिजायला अगदी म्हणजे फारसा वेळ लागत नाही, अगदी पाच एक मिनिटात ती शिजून होईल. कोळंबी मसाला झालेला आहे, किती छान दिसतोय बघा. आणि आता गॅस बंद करते आणि एका भांड्यामध्ये हा कोळंबी मसाला काढून घेते. कोळंबी मसाला तयार आहे आणि आपली तांदळाची भाकरी सुद्धा तयार आहे मस्तपैकी. कोळंबी मसाला आणि भाकरी, क्या बात है. नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल.